मी कविता किरण कुमार बिडवई. माझा मुलगा प्रथमेश किरण कुमार बिडवई बोरीभडक I T I येथे रेफ्रिजरेशन एअर कंडिशनिंग येथे शिकतो आणि अ, हे जे प्रोजेक्ट त्यांनी सादर केले ते अप्रतिम आहेत. मोरे सरांच्या मार्गदर्शनाखाली छान अ, त्यांचं शिक्षण होत आहे आणि या सगळ्याबद्दल आम्ही पालकांच्या व्य- वतीने अ, खूप खूप त्यांचे खूप खूप आभारी आहोत. या प्रशिक्षणाने आणि अ, अ, इथल्या शिक्षण व्यवस्थेने माझ्या मुलाला आणि इतर मुलांनाही खूप त्याचा खूप खूप फायदा होणार आहे आणि अ, मी या संस्थेचे, बोरीभडक संस्थेचे खूप खूप आभार मानते.